नमस्कार मित्रांनो, नोकरी प्रेम यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. दहावी पास उमेदवारांसाठी सुवर्ण संधी. Tapal Jeevan Bima Mumbai येथे थेट मुलाखी मुलाखतीद्वारे भरती, कोणतीही परीक्षा नाही. पोर्टर लाईफ इन्शुरन्स मुंबई भरती दोन हजार पंचवीस. भारत सरकारच्या टपाल विभागाअंतर्गत Tapal Jeevan Bima Mumbai येथे विमा एजंट पदासाठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आलेली आहे. ही भरती थेट मुलाखतीद्वारे होणार आहे असून इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी अकरा ते बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी खाली दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचे आहे. माहिती महत्त्वाची माहिती म्हणजे भात भरतीचे नाव हे Tapal Jeevan Bima Mumbai भरती आहे. पदाचे नाव विमा एजंट. पदसंख्या जाहिरात स्पष्ट नाही. मुलाखतीद्वारे निवड आहे. शैक्षणिक पात्र आहे उमेदवाराचे केंद्र राज्य सरकार मान्यताप्राप्त बोर्ड मान्यताप्राप्त बोर्डामधून दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इतर अटी अटीसाठी मूळ जाहिरात वाचा. वयोमरा मर्यादा किमान अठरा वर्ष जाहिरात दिलेली आहे. नोकरी ठिकाणी मुंबई आहे. निवड प्रक्रिया थेट मुलाखतीने होणार आहे. मुलाखतीची तारी तारीख आणि वेळ अकरा व बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा आहे. वेळ सकाळी दहा वाजता. सुधारणा असल्यास मूळ जाहिरात पाहावी. मुलाखतीचा पत्ता: प्रवर अधीक्षक, Tapal Jeevan Bima विभाग, मुंबई उत्तर विभाग, टपाल कार्यालय, नंदा पाटकर मार्ग, विलेपार्ले पूर्व, Mumbai four triple zero five seven. महत्त्वाच्या सूचना: उमेदवारांनी सर्व मूळ कागदपत्रे व त्याची झेरॉक्स प्रत घेऊनच मुलाखतीला उपस्थित राहावे. कोणतीही लेखी परीक्षा नाही. थेट मुलाखतीद्वारे निवड केली जाईल. ही एक कमिशन बेस्ड नोकरी असून विमा क्षेत्रात काम करण्याची संधी मिळणार आहे. दहावी पास उमेदवारांसाठी सुवर्ण संधी. पोर्टर लाईफ इन्शुरन्स मुंबई भरती टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह. हा बघा, त्यामधील पी डी एफ आहे. पी डी एफ काळजीपूर्वक वाचून घ्यायचा आहे.